सण सौभाग्याचा, बंध अतूट नात्यांचा. या मंगलदिनी पूर्ण हो तुमच्या सर्व सौभाग्यवती स्त्रियांच्या मनोकामना. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, या वर्षीची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमेविषयी संपूर्ण माहिती, पूजाविधी, साहित्य, मुहूर्त, या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, कोणत्या नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या घालू नये, गरोदर महिला असतील, मासिक धर्माच्या महिला असतील व काय करावे, काय टाळावे, कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर उपवास कधी करावा, उपवास कधी सोडावा, तुम्हाला यातलं काही जमत नसेल तर या मंत्राचा तरी जप करावा, याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओमधील सर्व सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यंदाची वटपौर्णिमा दहा जून मंगळवार रोजी आलेली आहे. प्रत्येक महिलेने कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव जरूर लिहा. वटपौर्णिमा का साजरी करतात तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजे वटपौर्णिमेचा. त्यावेळेस सावित्रीने वडाचे मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो. वडाचे झाड म्हणजे देवतुल्य असे झाड म्हणून ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश निवासस्थान आहेत. तसेच सर्व ब्राह्मण देवी देवता सुद्धा निवास करतात. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्रिदेवांचे पूजन केल्याचे पुण्यफळ, सुख, सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाशीण स्त्रीने वडाच्या झाडाचे ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आलेली आहे. या पौर्णिमेचा प्रारंभ होणार आहे सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी अकरा वाजून अकरा जूनला वार बुधवार दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की पौर्णिमा वट पौर्णिमा दहा तारखेला साजरी करावी की अकरा तारखेला साजरी करावी. आता यावर्षी वटपौर्णिमा दहा जून वार मंगळवारी आपण साजरी करणार आहोत, पण काही कारणास्तव तुमची पूजा राहून गेली म्हणजे काही महिलांना चार दिवस वगैरे असतील, पाचव्या दिवशी अकरा तारखेला बुधवार एक वाजून पंधरा मिनिटांनी तुम्ही वडाच्या झाडाची पूजा केली तरीही चालेल. या ठिकाणी काही कारण असेल तरच आपल्याला अकरा तारखेला पूजा करायची आहे.
नाहीतर आपण सर्व सवाशीण स्त्रियांनी दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी वटसावित्रीची पूजा करायची आहे. आता ज्या महिलांना अकरा तारखेला पूजा करणार आहात, उपवास मात्र आपण सर्वांनी दहा तारखेलाच मंगळवारी रोजी करायचा आहे, हे मात्र खूप महत्त्वाचे आहे. बघा, दहा जूनला मंगळवार आलेला आहे, आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे. सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचे आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर काही महिला काय करतात, सकाळी लवकर उठतात, घाई घाई करून वडाच्या झाडाची पूजा करून घेतात. तर असं करू नका महिलांनो. तुम्हाला तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी मनोभावे आणि श्रद्धेने शांत मनाने सर्व पूजा विधी करायची आहे. आपल्याला या दिवशी जरासं लवकर उठायचं आहे आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. माता लक्ष्मी प्रिय हळद टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे तर तिन्ही देव तर प्रसन्न होतीलच, परंतु लक्ष्मी नारायण सुद्धा नक्की प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये वास करतील. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होतील. त्याचबरोबर या दिवशी आंघोळ केल्यानंतर लगेचच आपल्या देवघरात देवाची छान अशी विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या वर्षीची जे ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे, आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी विधिवत पूजा करा. मूर्ती असेल, फोटो असेल, छान पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. मूर्ती छान देवघरामध्ये स्थापन करून कुलदेवीचा मंगल कलशसुद्धा या दिवशी जरूर भरा. त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे. आता तुम्ही खणा नारळाने नाही भरली वटपौर्णिमेला देवी आईची ओटी तरीही चालेल, पण गहू आणि आंबाने देवी आईची ओटी भरायची आहे. एक ओटी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ओटी ठेवा किंवा आपल्याकडे वडाचे पान असतील तर त्या एक एक वडाचे पान घ्यायचं. देवघरात सुद्धा एखाद्या ताटावर एखाद्या वडाचं पान ठेवा, मूठभर गहू घ्या, दोन्ही मूठ गहू घ्यायचे आहेत, देवी आईसमोर ठेवा, त्यावर एक आंबा ठेवा, हळदी कुंकू फूल वाहून देवी आईची ओटीची पूजा करा. तुमच्या मनात जी इच्छा असेल देवी तुमच्या कुलस्वामिनीला सांगा. तुमची माता तुळशी मातेसमोर ठेवलेल्या ओटीला हळद कुंकू फूल वाहून तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. साजरं संगीत आधी देवघरात देवाची तुळशीची मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. काही महिला घाई घाई करतात, वडाच्या झाडाची पूजा करता आणि मग परत घरामध्ये पूजा करतात, तर असे करू नका. आधी आपल्या घरातील पूजा करा, तुळशी मातेची पूजा करा, आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा. नुसती गव्हाने आणि आंब्याने भरली तरीही चालेल.
आता ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेला गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतर वेळी अख्ख्या तांदळाची ओटी भरत असतो, परंतु यावेळी ज्येष्ठ पौर्णिमाला जेव्हा आपण वडाच्या झाडाखाली ओटी ठेवतो किंवा पाच बायकांची ओटी भरतो आंब्याने, तेव्हा गव्हाला खूप महत्त्व आहे. महिलांनो, या दिवशी गव्हाचाच वापर करा व आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना, तुळशी मातेजवळ ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी भरताना, पाच बायकांची ओटी भरताना तुम्ही मूठ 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 असे गहू वापरायचे आहे. तांदूळ वापरू नका. या दिवशी गव्हाला खूप महत्त्व आहे. सोन्यासारखं सुख ऐश्वर्य तुमच्या ओटीत देवी आई साक्षात लक्ष्मी माता देईल, म्हणून गव्हाचाच वापर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर महिलांनो तुमच्याकडे असेल तर अवश्य घाला. सुख सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग. हिरवा रंग देवी आईचा आवडता बहरलेला शुभ रंग आहे, म्हणून जास्त करून हिरवा रंग जर परिधान केला सुख सौभाग्यात वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची हळदी कुंकवाचा शुभ रंग आहे. प्रत्यक्षात माता लक्ष्मी श्री हरिविष्णू आपला गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे, म्हणून हे सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर केशरी रंग आनंदाचा उगवत्या सूर्यासारखा तेजस्वी रंग आहे. केशरी म्हणजे ऑरेंज कलरची साडी तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी हे प्रेमाचे प्रतीक आहे, तर या कलरची सुद्धा साडी घालू शकता. हे सर्व परिधान करू शकता, पण चुकून सुद्धा काळ्या रंगाची किंवा तुम्हाला जर वाटत असेल काळ्या रंगावर इतर बॉर्डर आहे, परंतु चुकून सुद्धा काळ्या रंगाची साडी घालू नका. पांढऱ्या कलरची, ग्रे कलरची, निळ्या कलरची असा कलरच्या साड्या चुकून सुद्धा घालू नका. त्याचबरोबर महिलांनो, हिरव्या काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी हातात नक्की घाला. तुमच्याकडे जर आधीच्या असतील, तुम्ही चार दिवसात वगैरे वापरलेल्या असतील, कुठे गेलेल्या असतील तुम्ही सुतकात वगैरे, तर मी म्हणेन या अशा बांगड्या काढून टाका आणि वटपौर्णिमेच्या दिवशी छान जरी कमी भरल्या, तुम्ही सहा सहा भरल्या तरीही चालेल. तुम्हाला जास्त बांगड्या घालायची सवय नसेल, किमान पौर्णिमेच्या पूजे करेपर्यंत तुम्ही हातात बांगड्या घालूनच या दिवशी प्रत्येक सवाशीण स्त्रीने छान अशी साडी नेसून हातात बांगड्या घालून मंगळसूत्र जोडवी छान असा साज शृंगार करूनच वडाची पूजा करायची आहे. वडाची पूजा करताना मी म्हणेल वडाच्या झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहेत आणि तुम्ही त्याची पूजा करताय असं करू नका. तुम्हाला जर झाड लावायचं असेल वडाचं, तुम्ही नवीन झाड घेऊन या आणि त्या झाडाची पूजा केली आणि नंतर ते झाड तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये तुमच्या घराजवळ लावलं तरी अतिशय उत्तम, पण फांद्यांची पूजा करू नका. फांद्या तोडायची चूक अजिबात करू नका. या दिवशी आपल्या वडाच्या झाडाचीच पूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी झाडं असतात, आपण झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. या दिवशी कुणाचाच अपमान करू नका, कोणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार घेऊन जाईल, मान सन्मान करून जाईल सांगता येत नाही.
म्हणून प्रत्येक स्त्रीचा आपण मानसन्मान करायचा आहे. कोणाचाच अपमान होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. मांसाहार मद्यपान होणार नाही याची काळजी घ्या. जेवढे झाड लावता येईल तेवढे प्रयत्न करा. या दिवशी एक का होईना प्रत्येकाने वडाचं असेल, तुळशीचं असेल किंवा इतर झाडे लावायचे असेल, तुम्हाला तर अतिशय शुभ दिवस आहे. आनंदाने एक का होईना प्रत्येकाने झाड लावायचं आहे, प्रयत्न जरूर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात शांतता राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. महिलांनी मन शांत ठेवा आणि प्रसन्न ठेवा. प्रसन्न मनाने केलेली पूजा असू द्या, व्रत उपवास फळ देऊन जातो, म्हणून शांत आणि प्रसन्न मन ठेवा. आता वडाच्या पूजेसाठी काय साहित्य लागेल आपल्याला, तर दोन हिरव्या बांगड्या, सेंदूर, गळसर, अत्तर, कापूर, पंचामृत, पंचामृत नसेल तर कच्चं गाईचं दूध, पूजेचे वस्त्र, विड्याची पानं, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा आणि गहू आणि फूल वगैरे घेऊन गेलात तरीही चालेल. या सर्व वस्तू आपण नेहमीच पूजा करतो. प्रथम म्हणजे पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर पहिल्यांदा गणपती म्हणून एक सुपारी मांडायची आहे. तुम्ही विड्याची दोन पानं मांडायची, त्यावर सुपारी ठेवायची आणि गणपती बाप्पाची आपल्याला प्रथम हळदी कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा वाहून पंचोपचार पूजा करायची. नंतर आपल्याला वडाच्या झाडाला थोडं दूध किंवा पंचामृत किंवा पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू फूल वाहून पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला सूत गुंडाळायचं आहे. सौभाग्याचा अलंकार नेलेला असेल तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे. मुठभर गहू तुम्हाला आंबा याची ओटी तुमच्या वडाच्या झाडाखाली सावित्री मातेची तुम्हाला भरायची आहे. तुम्ही जशी दरवर्षी पूजा करताना पंचोपचारी तशी पूजा करायची आहे. जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा, जोडीदारासोबत संपूर्ण आयुष्य सुख, समाधान, आनंद, आरोग्य, ऐश्वर्याने गोकुळाने फुलून राहावं अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे. किमान वडाची पूजा करेपर्यंत तरी नक्की उपवास करा. नंतर तुम्ही खाल्लं तरीही चालेल. उपवास सोडला. काही महिला काय करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र उपवास करतात, दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. आता या ठिकाणी तुमची जशी परंपरा आहे त्या पद्धतीने करा. मी सांगते म्हणून अशी परंपरा लावून घेऊ नका. तुमची जशी परंपरा आहे तुम्ही दरवर्षी जेवढ्यापर्यंत उपवास करता तेवढ्यापर्यंत उपवास करायचा आहे. तुम्ही संपूर्ण दिवस उपवास करता, दुसऱ्या दिवशी उपवास सोडता, तुम्ही तसंच करा किंवा तुम्ही फक्त वडाची पूजा करेपर्यंत उपवास करता, तुम्हाला तसं करायचं आहे. कुणी सांगतंय म्हणून कुठलीही प्रथा लावून घेऊ नका किंवा कुठली परंपरा लावून घेऊ नका. तुम्ही जसं करता तशाच पद्धतीने वडाची पूजा करायची आहे आणि उपवाससुद्धा करायचा आहे. उपवास सोडताना काहीतरी गोडधोड खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे.
आता चार दिवस किंवा गरोदर स्त्रियांनी फक्त लांबून नमस्कार करून आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुख, शांती प्रार्थना करायची आहे. पूजा करू नका. गरोदर महिलांनी पुढील वर्षी पूजा करायची आहे, या वर्षी पूजा करू नका. आणि गेलाच तुम्ही वडाच्या झाडाखाली तर मग तुम्ही हळदी कुंकू फूल वाहून वडाच्या झाडाखाली नमस्कार केला तरीही चालेल, पण कुणाची ओटी भरू नका. तुम्ही आणि तुमच्या कुणाकडूनही ओटी भरून पण घेऊ नका. तुम्हाला जर कोणी ओटी दिली तर घेऊ नका आणि कुणाला तुम्ही ओटी देऊ पण नका. ही चूक करू नका, कारण तुमची देवाने आधीच ओटी भरलेली आहे. गरोदर महिलांनी हे नियम जरूर पाळायचे आहे किंवा तुम्ही फक्त लांबून नमस्कार केला तरीही चालेल. चार दिवस वगैरे असेल त्या महिलांनी आपल्या घरातच आपल्या देवघरात लांबून नमस्कार केला, सावित्री मातेला प्रार्थना केली तुमच्या पतीसाठी, मुलासाठी उदंड आयुष्य, आरोग्यासाठी तरीही चालेल. लांबून नमस्कार करा. गरोदर महिलांनी उपवास करू नका. तुम्ही दोन जीवांच्या आहात. चार दिवस असतील महिलांनी तुम्ही उपवास करायचा आहे, पूजा मात्र करू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी भरतात संपूर्ण ठिकाणी हे वटसावित्रीचे व्रत मोठ्या मनोभावे केले जाते. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सवि-, सावित्री हा आदर्श समजला जातो. या दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची मनोभावे प्रार्थना करावी व वडाच्या झाडाला सूत गुंडाळून षोडशोपचारे पूजा करावी. आता सूतविषयी एक गोष्ट सांगत आहे. महिलांनो, आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजा पूजनासाठी गेल्यावर एकीची सूत गुंडी दुसरीला देऊ नका. ही चूक अजिबात करू नका. मी काही ठिकाणी बघितले सात किंवा अकरा फेरे मारून घेतात, तोडून घेतात, दुसरीला देऊन दे देऊन देतात. अशी चूक अजिबात करू नका. वडाला सात फेरे मारताना सात वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा सूतगुंडी तिथेच खोचून द्या. ती तोडण्याची कापायची चूक करू नका. वडाची पूजा करताना बरोबर स्वतःचा धागा घेऊनच झाडाखाली जा. आधी आपलं पूजेचे ताट तयार करायचं. सगळ्या वस्तू आहेत का नाहीत काळजीपूर्वक बघा आणि त्यात खास करून सुताची गुंडी असायलाच हवी. बघा, तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात सर्व गोष्टी मिळून जातील, सर्व वस्तू मिळून जातील. ती सूतगुंडी घ्यायची आणि मगच वडाची पूजा करायला जायचं आहे. विसरू नका. अगदी सख्या बहिणी जावा जावा सासू सुना जरी असाल तुम्ही तरी एकमेकींची सुताची गुंडी देऊ नका. एकमेकींना तुम्ही जरी बहिणी असल्या तुमचे एकमेकींचे कुळ मात्र वेगवेगळे आहे. प्रत्येकाने आपल्या पतीसाठी एक वेगळी सुतगुंडी घेऊन जायची आहे. इतर इतरांकडे मागत बसू नका. सात वेळा धागा बांधला झाडाला किती तोडू नका, उरलेले तिथेच खोचून द्यायचं आहे, तरच तुमचं वटपौर्णिमेचे व्रत पूर्ण होणार आहे. आपली सूतगुंडी इतरांना देऊ नका, मागत बसू नका आणि तो तोंडात बस तोडत बसू नका. या चुका करू नका. चुका करतो आणि मग काही ना काही अडीअडचणी पतिदेवांना भोगावे लागतात. मग कामात काही त्यांना अडीअडचणी आल्या, काहीतरी दुर्घटना वगैरे घडली की मग आपण म्हणतो मी एवढं व्रत केलं, एवढी पूजा केली, मग असं का झालं? तर या छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्यांचं मात्र आपल्या संपूर्ण कुटुंबाला काही ना काही विघ्न आपल्याला भोगावं लागतं.
म्हणून अशा चुका अजिबात करू नका. प्रत्येक प्रत्येकीची सूतगुंडी वेगळी घेऊन जायची आणि तिथे ती तिथेच खोचून द्यायची आहे. तोडू नका, घरी आणू नका, पुढील वर्षी कामात येईल असं बघू नका. पाच दहा रुपयाला मिळून जाईल. आपण आपले बरेच असे खर्च करतो, पतिदेवांसाठी आपण एवढा खर्च करू शकतो. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तिथे जर महिला असतील तर त्यांची छान अशी ओटी भरा. गहू आणि आंब्याने भरली तरीही चालेल. काही ठिकाणी फणस वगैरे बऱ्याच अशा वस्तू देऊन महिलांची ओटी भरली जाते. पाच पाच काळे मणी धाग्यात ओवून दिले जातात. तुम्हाला जर कोणी दिले तर ते टाकून देऊ नका. तुमच्या मंगळसूत्राला तुम्ही बांधून घ्यायचे आहेत. जोवर ते नीट आहे तोवर त्या मंगळसूत्रात राहू द्या, टाकून देण्याची चूक करू नका. काही ठिकाणी पाच बायकांना सुद्धा पाच ठिकाणी सूत पाच पाच काळे मणी देण्याची प्रथा आहे. तुम्ही जशा पद्धतीने ओटी भरतात तशा पद्धतीने ओटी भरायची आहे. आता काही वेळा जर महिलाच मिळाल्या नाही तर मग तुम्ही देवघरात आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा, माता लक्ष्मीची ओटी भरा, त्याचबरोबर आपल्या तुळशी मातेची ओटी भरा. साक्षात लक्ष्मी माता आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर गोमाता दिसली, महिलांनो वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक सवाशीण स्त्रीने तुम्हाला जर गाय दिसली तिला हळदी कुंकू लावा. मारकी गाय नसेल तर तुम्ही लांबून जरी हळदी कुंकू लावलं तरी तिला नमस्कार करा आणि स्वतःच्या हाताने मूठभर गहू तिला खायला घाला. हे मात्र खूप प्रभावी आहे. या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर या दिवशी पुरणपोळी तिला आवर्जून खायला घाला. बघा, सुख सौभाग्य इतकी वाढ होईल, तुमच्या पतिदेवांना प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. अशी ही सेवा आहे. प्रत्येक सवाशीण स्त्रीने गोमातेला या दिवशी स्वतःच्या हाताने मुठभर गहू न विसरता खाऊ घाला. बघा, सुख सौभाग्यता ऐश्वर्यात वाढ होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतिदेवांची प्रगती होईल, अष्टरूपी माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल असाही दिवस आहे. कुलस्वामिनीची कृपा होईल तुमच्यावर, म्हणून गोमातेची ही सेवा न चुकता सर्व महिलांनी नक्की करा. बघा, शोधा, गाय मिळून जाईल. वडाची पूजा करताना मिळाली तर तिथे नमस्कार करून घ्या. आता चपाती नेलेली नसेल, जे मुठभर गहू असतील तुमच्याकडे ते जरी खाऊ घातले, नमस्कार केला लांबून तरीही चालेल. आता नाहीच काही जमलं तुम्हाला, काही कारणाने बाहेर गावी जावे लागलं किंवा पूजा करता आली नाही तर तुम्ही हा मंत्र जरी म्हटला, तुम्ही हात जोडून प्रार्थना केली तरीही चालेल. थोडक्यात तुम्हाला प्रार्थना सांगते. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी, तिने सत्य नमः पाही दुःख संसार सागरात. आभियोगी यथा देव सावित्र्यासे तस्या ते आभियोग तथा समापक भूयात जन्म जन्मले. ही प्रार्थना बोलता आली तुम्हाला तर बोला, नाहीतर तुम्ही जसे हात जोडून नमस्कार करता सावित्री मातेला नमस्कार करा, प्रार्थना करा. खऱ्या मनाने केलेली प्रार्थना फळ देऊन नक्कीच जाते. आता थोडक्यात तुम्हाला मी वटपौर्णिमेची थोडक्यात कथा सांगते. सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला. सत्यवानाला एक वर्षाच्या अंतिम मृत्यू येणार आहे असे नारद मुनींनी तिला सांगितले होते. नारदाने सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व तीन दिवस तिने उपवास सुरू केले.
सावित्रीचा पती लाकडे आणण्याकरता अरण्यात गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. ते वनातील शो शोभा पाहत पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली. तो घाबरला. डोळ्यापुढे त्याला अंधार वाटू लागला. सावित्री पती पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या, म्हणजे आपल्याला बरे वाटेल. त्यावेळेस सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. इतक्यात सावित्रीला समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्यूपाश सत्यवानाचे प्राणहरण करण्यासाठी टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाच्या चरणावर मस्तक ठेवले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केल्यावर सावित्रीने त्या दिव्य पुरुषाला विचारलं, तुम्ही कोण आहात? तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला, मी प्राणहरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. हे पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पती सेवेवर मी प्रसन्न आहे. तेव्हा जो वर पाहिजे तो वर माग. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत यावे असा वर मागितला व तो चमत्कार झाला. सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची परीक्षा होती. यावर सावित्रीने पतिनिष्ठा व पतिव्रता या गुणांनी प्रत्यक्ष यमराजाला हरवले. अशी ही थोडक्यात कथा आहे. बघा, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. हाच तो दिवस म्हणून आपण या दिवशी सर्व सावित्री आपण सर्व सावित्री आहोत. प्रत्येक सवाशीण स्त्री ही सावित्री आहे, म्हणून आपण मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करत असतो. आपल्या पतीला, आपल्या लेकराला, बाळांना उदंड आयुष्य, आरोग्य लाभावं, सुख ऐश्वर्य, आपल्या संसार सुखाचा व्हावा, गोकुळासारखा व्हावा म्हणून प्रत्येक स्त्री वडाच्या झा झाडाखाली सावित्री मातेला प्रार्थना करत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तावर वडाच्या झाडाची पूजा करावी? बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो. तर दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे. तर आपण सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. अगदी सहा वाजेपर्यंत केली तरीही चालेल. फक्त तुम्ही जर राहू काळ मानत असाल तर दुपारी तीन ते चार हा एक तासाचा राहू काळ असणार आहे. या काळात या वेळात वडाच्या झाडाची चुकूनसुद्धा पूजा करू नका. तुम्ही जर राहू काळ मानत असाल तर म्हणते, तुम्ही जर राहू काळ मानत वगैरे नसाल तर तुम्ही साडे अकरा वाजेपासून संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजेपर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकता. ऐन संध्याकाळी दिवे लागण्याला कुठल्याच झाडाला हात लावू नका आणि पूजासुद्धा करू नका. म्हणून साडेपाच ते सहा वाजेच्या आतच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता काही महिलांना दुसऱ्या दिवशी पूजा करायची असेल तर मग अकरा जून रोजी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. अकरा तारखेला पण उदय तिथीनुसार ज्येष्ठ पौर्णिमा असणार आहे. तशी तर उदय तिथीनुसार जी तिथी सूर्योदय बघत असते ती तिथी संपूर्ण दिवस मानली जाते. तरी पण तिथीनुसार दुपारी एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत ही पौर्णिमा तिथी असणार आहे. म्हणून ती तुम्ही अकरा तारखेला पण पूजा करू शकता.
तर मैत्रिणींनो, हे वटपौर्णिमेची महत्त्वाची माहिती तुझ्या तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये सत्यवान सावित्री नमः टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.